नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची चटणी, जी आपल्याला वडापावसोबत, कुठल्या अजून भजीसोबत, म्हणजे आणखीन कुठल्याही चटपटीत पदार्थाबरोबर खाता येते. तर आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही कोथिंबीर जी आहे मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, त्यातलं पाणी सगळं काढलेलं आहे. आणि त्यासाठी साहित्य बघा काय काय लागणार आहे. हिरवी मिरची आहे 3 ते 4 घेतलेल्या आहेत मी, लसूण घेतलेला आहे, हे काळं मीठ आहे, हा चाट मसाला आहे, हे लिंबू आपल्याला लागेल आणि हे जिरे आहे 1 चमचा आणि साखर टाकल्याने चव जास्त वाढते. एवढे साहित्य मी घेतलेले आहे त्या चटणीमध्ये आपली चटणी बनवायसाठी. आणि आता हे सगळं साहित्य जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. कोथिंबीर घेतली मी देठासकटच घेतलेली आहे, तर अजून चव वाढते आपल्या कोथिंबीरची. मीठ तुम्ही चवीनुसार टाका. आणि हे लिंबू पिळत आहे, झालेलं आपलं लिंबू पिळून आता आपण हे बारीक करून घेऊयात. हे बघा झालेलं आहे बारीक. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी अजून ॲड करू शकता. दाट हवं असेल तर म्हणजे तुम्हाला कसं दाटसर पातळ हवं आहे ते तुम्ही ठरवा. आणि हे भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही प्रेस करा. आणि रेसिपी कशी आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे आपली ही कोथिंबीरची चटणी तयार आहे. कोणत्याही स्नॅक्ससोबत, भज्यासोबत तुम्ही खाऊ शकता.